नवनीत राणांचं टेन्शन वाढलं, अमरावतीत केली मोठी घोषणा. अमरावतीमधून नवनीत राणा यांचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. मंडळी, शिवसेना नेते अभिजित अडसूळ यांनी अमरावतीमधून जिंकणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात माजी खासदार आनंदराव अडसूळ अथवा आपण आगामी लोकसभा निवडणूक लढवणार असा दावा शिवसेनेचे माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी केलेला आहे. भाजप शिवसेना राष्ट्रवादीची युती झाल्यानंतर हा दावा करण्यात आलेला आहे. खासदार नवनीत राणा यांची वाट बिकट होण्याचा धोका आता व्यक्त केला जातोय. माजी आमदार अडसूळ यांनी शुक्रवारी शासकीय विश्रामगृहावर पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, अमरावती लोकसभा शिवसेनेच्या हक्काची जागा आहे, त्यामुळे राज्यातील समीकरण बदललं असलं तरी या जागेवर परिणाम होणार नाही. या जागेवर कोण निवडून येईल यापेक्षा पुढील काळात चर्चा करून आम्ही जागा निश्चित मागणार आहोत. या ठिकाणी आपले वडील अथवा आपण निवडणूक लढवणार आणि जिंकणारच असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यातून आम्ही निवडणूक लढवावी यासाठी नागरिक फोन करत असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. शिवसेनेच्या ठाकरे गटावरही त्यांनी टीका केली. माजी खासदार आनंदराव अडसूळ हे 70 दिवस रुग्णालयात होते, पण उद्धव ठाकरे यांनी साधी विचारपूस देखील केली नाही. चौकशी सुरू असताना पक्षाने कुठलेही सहकार्य केले नव्हते असा आरोप त्यांनी यावेळेस केला. पत्रकार परिषदेला शिवसेना जिल्हा प्रमुख अरुण पाडोळे, गोपाल अरबट, महानगर प्रमुख संतोष बेंद्रे हे उपस्थित होते. अर्थ खाते पवारांकडे असलं तरी फरक पडणार नाही असं ते यावेळेस म्हणाले. अमरावतीचे अनेक दौरे केले आहेत, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संपर्क कायम ठेवलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं असलं तरी त्याचा आमच्या शिवसेनेला काहीही फरक पडणार नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवसेना आमदारांकडे दुर्लक्ष झालं, परंतु आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यामुळे आम्हाला कुठलाही त्रास नाही असं अभिजित अडसूळ यांनी यावेळेस व्यक्त केलं. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा आणि बडनोऱ्याचे आमदार रवी राणा आता अभिजित अडसूळ यांच्या भूमिकेवर काय भाष्य करणार, कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, नवनीत राणांच्या या भूमिकेबद्दल किंवा या परिस्थितीबद्दल तुमचं मत काय आहे? परत एकदा नवनीत राणा या अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील का? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.